सरपंचाला कार्यालयात घुसून मारहाण- निलंगा तालुक्यातील घटना. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने अवघा महाराष्ट्र हादरला आहे. अशात लातूरमध्ये पुन्हा एकदा एका सरपंचाला बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातील शेडोळवाडी गावातील सरपंच आणि गावातीलच तरुणांमध्ये किरकोळ वाद होऊन सरपंचाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने घरासमोर महावितरणाचे पोल उभे केले. तसेच उभे करण्यात आलेल्या पोलमध्ये करंट उतरलाय अशी तरुणाची तक्रार होती. यावरून किरकोळ वाद झाला होता. मात्र सरपंच यांनी तरुणाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सरपंचांनी सुरुवातीला सांगितलं की हा महावितरण विभागाचा प्रश्न आहे, मी महावितरणच्या लाईनमनला फोन करून या सर्व घटनेची माहिती देतो असं सांगितले. मात्र संतापलेल्या तरुणांनी मात्र सरपंचाला अरेरावीची भाषा वापरत शिवीगाळ केली. सरपंचाला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. सरपंच रुबाब चांदसाब शेख असं या सरपंचाचे नाव आहे. गावातीलच वाजिद पठाण, बाशीर पठाण, मेहबूब पठाण यांनी सरपंचाला जबर मारहाण करत गंभीर जखमी केले आहे. या मारहाणीमध्ये ग्रामपंचायत कार्यालयातील अनेक साहित्यांची तोडफोड होऊन मोठं नुकसानही झाले आहे. पोलीस तक्रार घेत नसल्याचा सरपंचाचा आरोप. गावातील तरुणांनी आपल्याला मारहाण केल्याची तक्रार करण्यासाठी सरपंच पोलिसात गेले होते. मात्र पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरे देत तक्रार घेतली नसल्याचा आरोप सरपंचांनी केला आहे. मारहाण करणाऱ्या तरुणांवर योग्य ती कारवाई करून मला न्याय द्यावा अशीच मागणी या सरपंचांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आणि वाडी शेवडोळ ग्रामपंचायत मी सरपंच ग्रामसेवक आम्ही काम करताना ह्या लोकांना अडथळा घालून मग ह्यांच्या ह्यांना आमच्या दंगा करायला सुरुवात केली. मग Xerox machine, computer, wifi machine तोडफोड झाली दंग्यामुळे. मग आम्ही आम्ही निलंगा पोलीस स्टेशन गेलो तर आमचा गुन्हा घ्यायला पोलीस स्टेशन तयार नाही. मग म्या गेलो तर मला म्हणले की तुमचा गरम सेवक आणा. गरम सेवक आल्यानंतर आम्ही एफ आर फाडायला तयार झालो तर वरून बे बी डी ओचा दबाव येऊन मॅडम ग गरमसेवकाला बाहेर काढले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.